बंधू भेट सोहळ्याचा इतिहास. संत ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांच्या भावंडांनी वारकरी संप्रदायाच्या वारी परंपरेला नवे वळण दिले. ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आळंदीहून तर सोपानकाकांची पालखी त्यांच्या समाधीस्थानावरून निघते. वारीच्या मार्गावर, विशेषतः माळशिरस आणि पंढरपूरच्या सीमेवर दोन्ही पालख्या एकमेकांना भेटतात. यालाच बंधू भेट म्हणतात. सोहळ्याची वैशिष्ट्ये. या भेटीत दोन्ही पालख्यांचे रथ एकमेकांच्या समोर येतात. काही काळासाठी दोन्ही पालख्या थांबतात. परस्परांना नारळाचा प्रसाद दिला जातो आणि भक्तगण टाळ मृदंगाच्या गजरात जयघोष करतात. यावेळी रिंगण नावाचा खास सोहळा होतो, ज्यात पालखी रथ गोलाकार धाव घेतो. सामाजिक आणि आध्यात्मिक महत्त्व. बंधू भेट सोहळा हा केवळ भावंडांच्या भेटीचा क्षण नसून एकात्मता, बंधुत्व आणि प्रेमाचे प्रतीक आहे. वारकऱ्यांसाठी हा क्षण अत्यंत भावनिक असतो. हजारो भक्त या भेटीसाठी वाट पाहतात. या प्रसंगी भक्तांना आपल्यातल्या एकतेची, श्रद्धेची आणि भक्तीची अनुभूती येते. पालखी सोहळ्याची रूपरेषा. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत सोपानकाका यांच्या पालख्यांचे मार्ग ठरलेले असतात. प्रत्येक पालखी सोहळ्यात शिस्तबद्ध दिंडी, टाळ, मृदंग, अभंग गायन, भक्तिरसात न्हालेली मंडळी असतात. वारीच्या मार्गावर विविध ठिकाणी पालखी थांबते. तिथे भक्तांसाठी आरती, प्रवचन, कीर्तन यांचे आयोजन केले जाते. बंधू भेट सोहळ्याची आधुनिकता. आजच्या काळातही ही परंपरा तितक्याच भक्तिभावाने आणि शिस्तीने पाळली जाते. प्रशासन, पोलीस, वैद्यकीय सेवा, स्वयंसेवक यांच्या मदतीने लाखो वारकऱ्यांचा प्रवास सुकर केला जातो. या सोहळ्याचे थेट प्रक्षेपण सोशल मीडिया, वृत्तपत्रे यांमधून लाखो लोकांपर्यंत पोहोचते. बंधू भेट सोहळ्याचा अनुभव. बंधू भेट सोहळा अनुभवताना भक्तांना एक अद्वितीय आध्यात्मिक ऊर्जा मिळते. हा क्षण वारकऱ्यांसाठी पांडुरंगाच्या भेटी इतकाच पवित्र मानला जातो. भक्तगण या भेटीच्या वेळी माऊली माऊलीच्या गजरात आनंदाश्रूंनी न्हालेल्या वातावरणात उपस्थित असतात. निष्कर्ष. बंधू भेट पालखी सोहळा हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वारशाचा अनमोल ठेवा आहे. तो केवळ एक धार्मिक विधी नाही, तर सामाजिक ऐक्य, बंधुत्व, भक्ती आणि परंपरेचे प्रतीक आहे. वारकऱ्यांसाठी हा सोहळा जीवनाचा अविभाज्य भाग असून पिढ्यानपिढ्या ही परंपरा जप.